आपण पाहतात Monday Times news, जिथे प्रत्येक उत्सव, प्रत्येक भावना आणि प्रत्येक क्षण आपल्याशी थेट जोडलेला असतो. आषाढी एकादशी विशेष आर एस गवळी माध्यमिक विद्यालय, सिताणे येथे विठ्ठल भक्तीत रंगलेली विद्यार्थ्यांची मनोवेधक सादरीकरणे. राचे आराध्य दैवत श्री विठोबा पांडुरंगाच्या आषाढी एकादशी निमित्त के आर एस गवळी माध्यमिक विद्यालय, सिताणे येथे भक्तिमय वातावरणात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान करून हरी विठ्ठल जय विठ्ठलच्या गजरात भक्तिभावाने सामूहिक नृत्य सादर केले. उत्साह आणि श्रद्धा यांचा अनोखा संगम या कार्यक्रमात पाहायला मिळाला. विद्यालयाचे चेअरमन श्री रावसाहेब गवळी सर यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व सांगत त्यांच्या मनात भक्तीचा बीज रोवला. कार्यक्रमात हाके सर यांनी विठ्ठल माझा माझा हे भक्तिगीत गायन सादर करत वातावरण अधिकच भक्तिरसात आलं. सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांसोबत सामील होत एकत्रितपणे गजरात सामूहिक नृत्य सादर केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पल्लवी पवार मॅडम, जाधव मॅडम, पगार सर, पाटील सर, जगताप सर यांच्यासह संपूर्ण शालेय परिवाराने मेहनत घेतली.